येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. परत तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक नवं अपडेट, एक नवी जाहिरात आणि 2025 मध्ये सिलेक्शनचा निर्धार ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यांच्यासाठी आणखी एक ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे. ओके, ज्यावेळेस नाशिक महानगरपालिकेचं 30 सप्टेंबरला, ओके, 30 सप्टेंबरचा तुम्ही माझा एक व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये आणि 1 ऑक्टोबरचा पण एक व्हिडिओ बघून घ्या. त्यामध्ये ऑलरेडी मी सांगितलेलं होतं की नाशिक महानगरपालिकेची जाहिरात दिवाळीच्या फेजमध्ये म्हणजेच ऑक्टोबरमध्ये at any cost at any condition ही संपूर्ण भरती प्रक्रिया प्रसिद्ध होणार. आणि कालच्या डेटमध्ये म्हणजेच 29 ऑक्टोबरला नाशिक महानगरपालिकेची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ओके, तर यामध्ये काही नॉन टेक्निकल पोस्ट आहे आणि काही टेक्निकल पोस्ट आहे. तर टेक्निकलच्या आपल्या टोटल पोस्ट किती आहेत? 114 जागेंसाठी संपूर्ण भरती प्रक्रिया आली आहे. कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, काय एक्झाम पॅटर्न असणार आहेत आणि सगळ्यात इम्पॉर्टंट परीक्षा कोण घेणार आहेत आणि कोणत्या महिन्यात घेणार आहेत, म्हणजे किती दिवस तुमच्याकडे आता आहे नाशिक महानगरपालिकेच्या जाहिरातीला, नाशिक महानगरपालिकेच्या सिलेक्शनसाठी जो अभ्यास तुम्हाला करायचा आहे त्यासाठी आता तुमच्याकडे किती दिवस आहे, या सगळ्यांबद्दल आपण माहिती घेऊया आपल्या आजच्या सेशनमध्ये. परत सगळ्यांचं स्वागत करतो आणि good morning. Okay, yes, thank you so much. चालतंय, सुरुवात करतो. अनुभवाची अट आहे का, महत्वाच्या तारखा, एकूण पदे आणि 114 वॅकन्सीज या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. बघा रे, कालचाच अपडेट आहे, नाशिक महानगरपालिका पदभरती. काय सांगितलं बघा, नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिकी सर्वांगातील रिक्त पदे सरळ सेवे भरती प्रक्रियेद्वारे, ओके, कशाने, सरळ सेवा म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट, आणि सगळे पदे बाळांनो गट क मधील आहे. ओके, जसे जनरली आपण बघतोच की इंजिनिअरिंगचे ज्या पोस्ट असतात, कनिष्ठ अभियंता, ज्युनियर इंजिनियर है ना, त्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता, गट क मध्ये त्या सगळ्या पद हे आराखलेले जातात. तर प्रसिद्ध जाहिरात नमूद केलेले पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बरोबर आहे. त्यानंतर प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही अभियांत्रिकी सेवेमधील आहेत. ओके, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस मधील पद आहे. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे.
सदर जाहिरातीनुसार गट क मधील 114 पदांकरिता तुम्ही अर्ज भरू शकता. अर्ज भरण्याचा कालावधी 10 नोव्हेंबर पासून, आता लगेच तुम्ही फॉर्म भरू शकता का तर नाही, 10 नोव्हेंबर पासून सुरुवात होणार आहे फॉर्म फिलिंगची आणि लास्ट डेट त्याची असणार आहे 1 डिसेंबर. मग इतक्या लवकर <coughs> आता जाहिरात का बरं प्रसिद्ध केली 10 दिवसाआधीच, तर लक्षात घ्या, कारण की कुठल्याही वेळेस आचारसंहिता आपल्याकडे लागू शकते. ओके, म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या वगैरे ज्या कोणत्या जिल्हा परिषदच्या ज्या कोणत्या आता इलेक्शन आहे त्याच्या आचारसंहितेमध्ये ही जाहिरात अटकू नये म्हणून ऑलरेडी जाहिरात पब्लिश करून दिलेली आहे. ओके, आणि एकदा जर जाहिरात पब्लिश झाली तर मग आचारसंहितेचा त्या संबंधात काही रोल राहत नाही, म्हणून लवकरात लवकर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ओके, पण फॉर्म मात्र तुम्ही 10 नोव्हेंबर पासून, ओके, 10 नोव्हेंबर पासून तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. तर 1 डिसेंबर पर्यंत सगळं राहणार आहे. आता लक्षात घ्या, एक्झाम कोण याची जवळपास घेतील तर TCS ही संपूर्ण भरती प्रक्रिया कंडक्ट करतील. ओके, TCS द्वारे हे सगळं तुमची भरती प्रक्रिया असणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जागा. सगळ्यात इम्पॉर्टंट काय, जागा लक्षात घ्या तुम्ही. सहाय्यक अभियंता विद्युत म्हणजे आपलं इलेक्ट्रिकल. ओके, हा, तर याच्याबद्दल आपले सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी आपण सिव्हिलच्या जाहिराती बघू. सहाय्यक अभियंता स्थापत्य सगळ्यात पहिलं पद सिव्हिल इंजिनिअरिंगचं, गट क मध्ये पे स्केल आहे याचं S15, पे बॉन्ड आहे याचा 41,800 ते 1,32,300. ओके, सहाय्यक अभियंता स्थापत्याचे पद किती आहे तर 15 आहे. आणि कोणते विद्यार्थी सहाय्यक अभियंताचा फॉर्म भरू शकतात, तर ज्यांच्याकडे डिग्री कंपल्सरी. ओके, या ठिकाणी डिग्री तुमची कंपल्सरी लागेल बाळांनो. ओके, पास आउट पाहिजे तुम्ही इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन म्हणून. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य लक्षात घ्या, कनिष्ठ अभियंता स्थापत्य परत गट क मध्येच आहे, याचा पे स्केल आहे S14 आणि याचा पे बॉन्ड आहे 38,600 ते 1,22,800 आणि टोटल जागा आहे यामध्ये 46. किती जागा आहे टोटल? 46 जागेंसाठी संपूर्ण भरती प्रक्रिया आलेली आहे. जेईच्या 46, सहाय्यक अभियंताच्या 15. मग कनिष्ठ अभियंतासाठी कोण, तर आता जसं PMC मध्ये झालं होतं पुणे महानगरपालिकेमध्ये डिप्लोमा डिग्री, डिग्रीचे विद्यार्थी आता त्या ठिकाणी एलिजिबल केलेले आहे. सेम तुम्हाला इथे पण बघता येईल की डिप्लोमा आणि डिग्री, ज्याच्याकडे डिप्लोमा आहे तोही फॉर्म भरू शकतो, ज्याच्याकडे डिग्री आहे तोही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार. कोणत्या पदासाठी रे, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य. त्याच्यानंतर आपलं पद जे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य. ओके, 3 पद आहे सिव्हिलचे, एक आहे सहाय्यक अभियंता, सेकंड आहे कनिष्ठ अभियंता आणि एक आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य. गट क, ओके, परत गट क मध्ये याचा पे स्केल आहे S10, पे स्केल किती आहे S10. पे बॉन्ड त्याचा जो आहे तो आहे 29,200 ते 92,300 आणि यासाठी टोटल जागा ज्या आल्या त्या आल्या 24. किती जागा आलेल्या आहे? 24 जागेंसाठी हे एवढे पद या ठिकाणी आलेले आहे. यासाठी पण कोण, यासाठी मिनिमम तुमच्याकडे डिप्लोमा लागतील, बरोबर आहे, आणि डिग्री सुद्धा तुमच्याकडे या ठिकाणी लागतील. डिप्लोमावाले भरू शकतील आणि डिग्रीवाले भरू शकतील. मग आता ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे ते विद्यार्थी कोणते कोणते फॉर्म भरतील, तर कनिष्ठ अभियंताचाही भरतील आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंताचे तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला दोन वेगवेगळे अप्लिकेशन करावं लागेल दोन वेगवेगळ्या पोस्टसाठी. लक्षात आलं? ज्यांच्याकडे डिग्री आहे ते तर तिन्ही फॉर्म भरू शकतील. ओके, सहाय्यक अभियंताचे तुम्ही वेगळा फॉर्म भरू शकता, कनिष्ठ अभियंताचे वेगळा आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंताचे वेगळा. तिन्ही ज्या तुमचे या ठिकाणी पेपर असणार ते वेगवेगळ्या दिवशी असणार, एकाच दिवशी पेपर असणार नाही. कनिष्ठ अभियंताचा सेपरेट असणार, सहाय्यक कनिष्ठ अभियंताचा सेपरेट असणार आणि आपलं हे जे आहे सहाय्यक अभियंता, ओके, याचा सुद्धा तुमच्या वेगळ्या डेटला पेपर असेल. म्हणून जे तुम्ही तुमचं एज्युकेशन क्रायटेरिया जर फुलफिल करत असाल तर तुम्ही मल्टिपल फॉर्म भरा या ठिकाणी. मल्टिपल फॉर्म म्हणजे वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळे फॉर्म, कारण की तेवढीच तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी जास्त राहतील. बरोबर आहे, चालते. परत एकदा सांगतो, दिनांक लक्षात घ्या, 10 नोव्हेंबर पासून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि 1 डिसेंबर पर्यंतचे लास्ट डेट असणार आहे. आणि हॉल तिकीट तुमचं कधी येणार, तर परीक्षेच्या 7 दिवसाआधी नाशिक महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर वेबसाईटवरती तुम्हाला याचं हॉल तिकीट दिसून येतील. सर पेपर कधी होणार सगळ्यात इम्पॉर्टंट, आणि एक्झाम पॅटर्न काय, लक्षात घ्या बाळांनो आता. तर याचा एक्झाम पॅटर्न सेम आपल्याला जे तुमचा एक्झाम पॅटर्न पुणे महानगरपालिकेला आहे, जो तुमचा एक्झाम पॅटर्न ठाणे महानगरपालिकेला आहे आणि आतापर्यंत जे कोणते महानगरपालिकेचे पेपर झाले जवळपास तोच एक्झाम पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे 40 क्वेश्चन तुमचे राहतील टेक्निकलचे आणि 60 क्वेश्चन तुमचे राहतील नॉन टेक्निकलचे. बरोबर आहे. नॉन टेक्निकल मध्ये मराठी 15 मार्क, मराठीचे 15 क्वेश्चन, इंग्लिशचे 15 क्वेश्चन, जीएस जीके चे 15 क्वेश्चन, रिझनिंग ॲप्टिट्यूडचे 15 क्वेश्चन, हा राहतील तुमचा नॉन टेक्निकलचा पार्ट. आणि टेक्निकलचे 40 तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी राहतील. टेक्निकलचे 40 क्वेश्चन म्हणजे 80 मार्क, नॉन टेक्निकलचे 60 प्रश्न म्हणजे 120 मार्क. संपूर्ण 200 मार्काचा हा पेपर, 100 प्रश्न, 2 तासाचा तुम्हाला वेळ देईल. TCS जवळपास ही संपूर्ण भरती प्रक्रिया कंडक्ट करतील. आता लक्षात घ्या, याची जे लास्ट डेट आहे फॉर्म फिलिंगची जी आहे 1 डिसेंबर. कधी आहे? 1 डिसेंबर आहे. ओके, आता 1 डिसेंबर म्हटल्यानंतर मग सर याचा पेपर कधी होईल, जानेवारी महिन्यात होईल का? तर नाही, मी 1 ऑक्टोबरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नाशिक महानगरपालिका ऑक्टोबरमध्ये येणार आणि याचा पेपर सुद्धा डिसेंबरच्या लास्ट वीक मध्येच तुमचा याचा पेपर होणार आहे. तर लास्ट वीक मध्येच तुम्हाला नाशिक महानगरपालिकेचा संपूर्ण प्रोसेस याची कंप्लीट होऊन जाणार डिसेंबरच्या लास्ट वीक मध्ये. पेपर होणार जानेवारी महिन्यामध्ये, रिझल्ट, जॉईनिंग वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्या कव्हर होऊन जाणार. आता तुमच्याकडे किती महिने आहेत रे पेपरसाठी? एक संपूर्ण नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना, 2 महिने तुमच्याकडे आहे. तर जे विद्यार्थी नाशिक महानगरपालिकेच्या एक्झामला टार्गेट करतील त्यांच्याकडे 2 महिने आहे. आणि बाळांनो इतकं काही मोठं टार्गेट नाही. का बरं नाही? कारण की ऑलरेडी तुम्ही भूमी अभिलेखचा तयारी करतात, ऑलरेडी तुम्ही भूमी अभिलेखची तयारी करताय आणि या भूमी अभिलेखमध्ये तुमचं हे 60 क्वेश्चन जे आहे नॉन टेक्निकलचे तो ऑलरेडी कव्हर होत आहेत. मराठीचा पण अभ्यास होतोय तुमचा, इंग्लिशचा पण होतोय, जीएस जीके पण आपण करून घेतोय, रिझनिंग ऍप्टिट्यूड पण आपण करून घेतोय. तो ऑलरेडी तुम्ही 60 मार्क 60 क्वेश्चन जे तुमचे आहे नॉन टेक्निकल आहे, तुम्ही तो पार्ट तर केलेला आहे. तुम्हाला आता फक्त लक्ष द्यायचं आहे तुमच्या टेक्निकल वरती. ओके, आणि या टेक्निकलचा अभ्यास करण्यासाठी 2 महिने सफिशियंट आहे, बरोबर आहे. एकदम काय वेगळ्या ट्रॅकवर जाऊन अभ्यास करायचा का? अजिबात नाही. नॉन टेक्निकलचा तुम्ही परफेक्ट अभ्यास करत आहात ऑलरेडी भूमी अभिलेखमुळे. बस तुम्हाला आता फक्त टेक्निकलवरती अभ्यास करायचा आहे. तर तुमच्याकडे मल्टिपल ऑपॉर्च्युनिटी आहे, पीएमसी आहे तुमच्याकडे, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा नॉन टेक्निकलचा अभ्यास होतोय भूमी अभिलेख थ्रू. ओके, भूमी अभिलेखचा अभ्यास करून, सिलेबसचा अभ्यास करून भूमी अभिलेख की तुम्ही क्रॅक करू शकता. त्याचाच 1/3 पार्ट पुणे महानगरपालिकेला आहे, त्याचाही तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त अभ्यास झालेला आहे. टेक्निकलवरती लक्ष द्या फक्त, बरोबर आहे. आणि सेम तुम्हाला ठाणे महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिकेला करायचं आहे. तर एकदम काही वेगळ्या ट्रॅक नाही आहे, होऊ शकणारी गोष्ट आहे, पॉसिबल आहे. ओके, नक्की तुम्ही याच्यामध्ये सिलेक्शन घेऊ शकता. ओके, तर अशा प्रकारे संपूर्ण अपडेट, संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. <coughs> फॉर्मची फी लक्षात घ्या रे, ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये असणार आहे फॉर्मची फी आणि बाकी सगळ्या कॅटेगरीसाठी ओके 900 रुपये. फक्त ओपन कॅटेगरी 1000 आणि उर्वरित सगळ्या कॅटेगरीसाठी 900 रुपये फॉर्मची फिलिंग असणार आहे. तर हे असताना तुमच्या फॉर्मची फी. एकच एक्झाम आहे, कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू वगैरे नाही, मुलाखत वगैरे नाही. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट एक्सपिरियन्सची अट. ओके, कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला यामध्ये मागितलेला नाही आहे. तर ओके, तुम्ही जर फ्रेशर असाल, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नाही, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. अनुभवाची अट पूर्णतः रद्द झालेली आहे. ओके, सो हे मोठं अपडेट होतं तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर त्यांनी म्हटलंय की सगळ्या संकेतस्थळावर एक्झाम पॅटर्न वगैरे सगळं अवेलेबल आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार नाही. TCS exam घेतोय म्हणजे टायमर सेक्शन तुम्हाला राहतील. ओके, मराठीला तुम्हाला एक पर्टिक्युलर टायमर, इंग्लिशला तुम्हाला एक पर्टिक्युलर टायमर एक्झाम मध्ये बघायला मिळतील. जवळपास 30-30 मिनिटांचा तो टायमर असणार. ओके, तर हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर जोरदार तयारी करा विद्यार्थी मित्रांनो, 2 महिने तुमच्याकडे आहे. भूमी अभिलेख एक्झाम आहे तुमच्यासाठी, पुणे महानगरपालिका एक्झाम आहे, नाशिक महानगरपालिका एक्झाम आहे आणि लवकरच तुम्हाला अपडेट देणार that is about WRD आणि WCD. Okay, तर ज्याही विद्यार्थ्यांना आता बघा आपली MCQ reflection batch भूमी अभिलेखची टोटल नॉन टेक्निकल यामध्ये तुमचं कव्हर करून घेतोय. MCQ द्वारे सगळं non technical, Marathi, English, GS GK, reasoning aptitude सगळं कव्हर होणार. 1000 पेक्षाही जास्त प्रश्न आणि या 1000 पैकी जास्त प्रश्नातले तुम्हाला 100 प्रश्न तुमच्या भूमी अभिलेखच्या पेपरमध्ये दिसणार, पुणे महानगरपालिकेच्या पेपरच्या नॉन टेक्निकल मध्ये दिसणार आणि नाशिक महानगरपालिकेच्या नॉन टेक्निकल मध्ये सुद्धा तुम्हाला दिसणार. बॅचची फीज आहे फक्त 499 रुपये. आजपासून बॅचची सुरुवात होत आहे विद्यार्थी मित्रांनो. 1 वाजता दुपारी पहिलं आपलं लेक्चर आहे आपल्या ऍपवरती. तर ज्याही विद्यार्थ्यांनी अजून याची ऍडमिशन केली नसेल, एका बॅचमध्ये तुमच्या सगळ्या एक्झामचं नॉन टेक्निकल कव्हर होत आहेत आणि तेही फक्त 499 रुपयामध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी लगेच 8686349494 किंवा 9156232315 या नंबरवरती कॉल करू शकता. प्रलय बॅच 2.0 ज्यामध्ये सगळ्या एक्झाम WRD, WCD, Nashik महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेचा संपूर्ण सिलेबस, टेक्निकलचे 21 सब्जेक्ट, नॉन टेक्निकलचे संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार फक्त आणि फक्त 6999 रुपयामध्ये. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, WRD असेल याची जोरदार तयारी करायची आहे फाउंडेशन बॅच मध्ये, टेक्निकल नॉन टेक्निकल सोबतच तुम्हाला 12,000चा MCQ book free भेटणार सिव्हिलचं, 21 सब्जेक्ट WRD ची सक्सेस गाईड ज्याच्यामध्ये 21 सब्जेक्टची टेक्निकलची थेरी आहेत पूर्ण आणि नॉन टेक्निकलचं पण संपूर्ण बुक, ते सगळं free printed study material admission झाल्यानंतर लगेच तुम्हाला घरपोच पाठवल्या जाणार याच फीजमध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रलय 2.0 1 नोव्हेंबर पासून बॅच सुरू होत आहे, ज्या विद्यार्थ्यांना याची ऍडमिशन करायची आहे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे दोन नंबर तुमच्याकडे, हा आपला बॅचचा क्लासचा ऍड्रेस आहे, इन्स्टिट्यूटचा ऍड्रेस आहे, तुम्ही इन्स्टिट्यूटला सुद्धा येऊन भेट देऊ शकता किंवा डायरेक्टली कॉल करून सुद्धा तुमची क्वेरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.